नमस्कार, मी महेश गाडेकर, माय सोलापूर सामाजिक संघ. आज आपण सर्व पेपरमध्ये हेडिंग पाहिली असेल की कलेक्टर साहेबांनी IT sector जे आपल्या सोलापूरला येणार आहे आणि हे येणारं IT sector एवढं छोटं नाही की देशातील 3 नंबरचं आणि महाराष्ट्रातील 2 नंबरचं IT sector सोलापूरला येत आहे. परंतु मी त्याचं स्वागत करतो, परंतु कलेक्टर साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण जी जागा निवडलेली आहे ती जागा थोडं त्याच्यावर आणखी आत्मचिंतन होण्याची काळाची गरज आहे. कारण का तर आपण जे जागा हे केलेली आहे होटगी रोडची, ती जागेचे काही टेक्निकल विषय तुम्हाला निदर्शनात आलेत किंवा नाही मला माहीत नाही, पण मी एक सामान्य नागरिक म्हणून आपल्याला ते निदर्शनात आणून देतोय की NTPCचा ऊर्जेचा मोठा प्रॉब्लेम आहे. तिथं 2-3% टेम्परेचर कायम वाढलेला असणार आहे. दुसरं, सिद्धेश्वर साखर कारखाना आहे, त्याचा मळीचा वास आहे आणि आपण ते लिक्विड टाकून ते मळीचा वास दीर्घकाळ राहणार नाही असं त्यात खुलासाही केला आहे. परंतु काजळीचा प्रॉब्लेम आहे आणि बिल्डिंग परमिशनचा पण आपण त्यात खुलासा केला आहे, पर बिल्डिंग परमिशन तेवढी मिळत नाही. आम्हीही सगळ्या ज्या आपण पेपरला माहिती दिलेल्या आहेत त्याची क्रॉस चेकिंग केली तर थोडंफारसं त्यात तथ्य आहे आणि थोडंफारसं खोटं बोलताय आपण, हा माझा आरोप आहे. जो आपण विमानसेवेची परमिशन मागितली केंद्रीय याला, ती पण अजून मनावशी आलेली नाही आहे, पण आपण पेपरमध्ये सांगितले की ते आलेली आहे. म्हणजे विमान सेवेला प्रॉब्लेम होणार आहे, पुन्हा सिद्धेश्वर साखर कारखान्याचा प्रॉब्लेम येणार आहे, NTPCचा प्रॉब्लेम येणार आहे आणि सोलापूरच्या एका कोपऱ्याला ते IT sector तुम्ही नेत आहात. त्याच्यापेक्षा हिरज हद्दीतील जी जागा आहे तिथे 2 पैसे जाई नका, पण लॉंग सोल्युशन पहा, दीर्घकाळ त्याचे परिणाम पहा की सोलापूरला म्हणजे दक्षिण भारताचं प्रवेशद्वार म्हणतात, येणाऱ्या लोकांना ते भव्य दिव्य जोपर्यंत सोलापूर दिसणार नाही पुणे मुंबईच्या लोकांना, तोपर्यंत सोलापूर एक औद्योगिक क्षेत्र म्हणून उदयास आलं असं खात्री होणार नाही. त्याच्यामुळं माझी विनंती आहे की ज्याचं अंगण स्वच्छ त्याची घर स्वच्छ असतं हे आपोआपच लोकांना कळेल. म्हणून पुणे हायवे मार्गाकडील जोपर्यंत आपली डेव्हलपमेंट व्यवस्थित होणार नाही तोपर्यंत आपल्याला सोलापूरला जसा पाहिजे तसा वेग मिळणार नाही. दुसरं, त्या हिरज हद्दीमध्ये पोलीस केंद्र आहे, डाळिंब संशोधन केंद्र आहे, सोलापूर विद्यापीठ आहे, बऱ्याच सुखसुविधा आहेत आणि त्या अनुषंगाने पायाला पण जो पाया लागतो तो पण पाया वर लेवलला आहे. ह्या सगळ्या गोष्टीतून विचार केला तर माझी आपणास विनंती आहे की आपण सोलापूरच्या इतिहासात एक चांगलं काम करून जावा, जेणेकरून ते बंद नाही पडलं पाहिजे. आपल्या हाताला यश आलं पाहिजे तर ते लॉंग टर्म आलं पाहिजे. आणि दुसरा विषय असा की विमानसेवा आपण जेव्हा चालू केली तेव्हा पण मी असं प्रखर मत मांडलं होतं की आम्हाला विमानसेवा पाहिजे, ते औद्योगिक क्षेत्र वाढवण्यासाठी पाहिजे, गोव्याला जाऊन एन्जॉय करण्यासाठी नाही. मुंबई, हैदराबाद, आंध्र ह्या भागामध्ये जर आपण ते वाढवलं तर चांगलं सोयीस्कर होईल आणि त्याचा सकारात्मक विचार सगळ्यांनी केला आणि आज आपण पाहतोय की मुंबईला जाणारा विमानसेवा पण सोलापूर मुंबई विमानसेवा ही चालू झालेली आहे. तसंच मी आपल्या बाबतीत सकारात्मक राहतो की आपण हा पण निर्णय योग्य पद्धतीनं हाताळसाल आणि सोलापूरला आपण जात असताना सोलापूरच्या इतिहासात आपलं नाव अजरामर करून जासाल एवढीच अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.